काही कामानिमित्त पुन्हा एकदा दोन दिवसांकरता बँगलोरला जाण्याचा योग जुळून आला. बँगलोर हे माझ्या आवडत्या शहरांपैकी एक. सुपरस्टार रजनीकांत बस कंडक्टर असताना ज्या हॉटेलमध्ये खायचा, झोपायचा, ते हॉटेल पाहण्याची संधी मिळाली. तर आजचा हा व्हिडिओ याच कारणासाठी. सो आपण याचं किचन बघूया. एकदम जुन्या स्टाईलमध्ये आणि एकदम चुलीवरच आहे ना सगळं.
आणि तो इथेच बस डेपो आहे बाजूला, त्या बस डेपोमध्ये कंडक्टर म्हणून तो काम करायचा. आणि भूक लागली का तो त्याचा ड्रायव्हर ते दोघंही येऊन इथे जेवायचे. आणि हे खरं आहे की बाबा रजनीकांत इथे यायचे. इथले प्रत्येक माणसाला माहिती आहे की बाबा इथे रजनीकांत येऊन जायचे.
आणि माझे काका आहेत, हे फ्रॉम बँगलोर ऑलरेडी आणि आता मुंबईमध्ये शिफ्ट झाले. काका, काय हॉटेलची या स्टोरी आहे?
या हॉटेलची स्टोरी म्हणजे कशी, हे जवळजवळ साठ ते पन्नास ते साठ वर्ष जुनं आहे आणि अं, हे फेमस हॉटेल आहे हे रेड्डी लोकांचं. हा S L V Venkateshwara hotel म्हणून आहे, पण आता यांचे जे ब्रांचेस आहेत ते S L V military hotel म्हणून आहे.
Venkateshwara.
पण असं म्हणतात की रजनीकांत इथे यायचा जेवायला
कोणत्या टायमामध्ये?
अं, साधारण तुमच्या ऐंशी ऐंशी पंच्याहत्तर ते ऐंशीच्या दशकामध्ये. आणि तो इथे बस डेपो आहे बाजूला, त्या बस डेपोमध्ये कंडक्टर म्हणून तो काम करायचा. आणि भूक लागली का तो त्याचा ड्रायव्हर ते दोघंही येऊन इथे जेवायचे. आणि कधी कधी उशीर झाला तर ते इथे झोपायचे पण. हम्म ಅಲ್ವಾ ಸರ್, ಕರೆಕ್ಟ್ ಅಲ್ವಾ?
ಹೌದು ಹೌದು ಹೌದು, ಕರೆಕ್ಟ್.
ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ನೀವು ಹೇಳಿದ್ರು ಪರವಾಗಿಲ್ಲ.
ಆಯ್ತು ಆಯ್ತು, ಪರವಾಗಿಲ್ಲ, ನೀವು ಹೇಳಿ.
ಅದೇ ಕೇಳ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅವರು.
ಹ್ಮ್.
ಹಾ, आणि हे माझे मित्र आहेत मारण म्हणून, हे इथलेच आहेत. आणि माझं पण जन्म आणि शिक्षण दहावीपर्यंत इथंच झालेलं आहे. आणि दहावी नंतर आम्ही तिकडे गेलो मुंबईला, महाराष्ट्रात. आता हे सांगतील बघा काय ते की ಹೇಳಿ ಸರ್, ಕನ್ನಡದಲ್ಲಿ ಏನೋ ನೀವು ಇಲ್ಲಿ ರಜನಿಕಾಂತ್ ಬರ್ತಾ ಇದ್ರಲ್ಲ?
ಹಾ ಹಾ, ಬರ್ತಿದ್ರು ಬರ್ತಿದ್ರು.
ಹಾ, ಅದೇ. ಹಾ, ಹೌದಾ?
ವೆಂಕಟೇಶ್ವರ ಮಿಲಿಟರಿ ಹೋಟ್ಲು.
ಇಲ್ಲೇ ಊಟ ಮಾಡ್ಬಿಟ್ಟು ಅವರು ಇಲ್ಲೇ ಮಲ್ಕೊಂತಿದ್ರಂತೆ, ಹೌದಲ್ಲ?
ವೆಂಕಟೇಶ್ವರ. ಹೌದು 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 ಹೌದು.
ಹಾ.
सो आता यांची दुसरी ब्रांच कुठे आहे?
यांची दुसरी ब्रँच येऊन ते मारेनहಳ್ಳಿ म्हणून आहे, S L V military hotel, तिथे आहे.
ಎಸ್ ಎಲ್.
आणि असे दोन तीन ब्रांचेस आहेत त्यांचे. पण तुम्हाला बघायचं असलं तर आतमधलं बघू शकता.
हे हॉटेल आहे. इथे रजनीकांत स्वतः येऊन
ಅಣ್ಣ ಎಲ್ರು ಹೋದ್ರನ?
अजून पण जुन्या लेवलला आहे.
ಬರ್ತಾರ. ನಾವೆಲ್ಲ ಅವ್ರ ಫ್ರೆಂಡು.
हे लकी आहे म्हणून त्या लोकांनी काय केलंय, सुरुवात असल्यामुळे याच्यामुळे भरपूर ब्रांचेस त्यांचे ओपन झाले.
ನಾ ಬಾಂಬೆಯಿಂದ ಬಂದಿದ್ದಾರೆ ಅವ್ರು ಇದು.
त्याच्यामुळे लकी म्हणून याला काही डेमोलिश केलं नाही, ह्यांनी तसंच ठेवलेलं आहे. हा सर. हा, आणि किचन बघा, इथे किचन आहे ते.
ಹಾ, ಇವ್ರು ಇದ್ರಲ್ಲ, ಕೃಷ್ಣ ರೆಡ್ಡಿ.
सो ये देखो इनके ऑर्डर्स आ जाओ.
ಬನ್ನಿ ಬನ್ನಿ.
सो म्हणजे हे फक्त त्यांची म्हणजे आठवण म्हणून त्यांनी ते ते अजून पण तसं आहे तसं ठेवलेलं आहे.
आठवण म्हणून याने तसंच ठेवलेलं आहे. Yes yes yes.
Okay,
ಬರ್ತಾರೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೊತ್ತು.
सो आपण याचं किचन बघूया.
ಸರಿ ಸರಿ.
एकदम जुन्या स्टाईलमध्ये आणि एकदम चुलीवरच आहे ना सगळं, कम्प्लीट चुलीवरच आहे ना जेवण.
हा, हो हो हो, चुलीवरचं जेवण.
आणि हे बघा, त्यांना विचार ना याच्यामध्ये किती वर्ष येतं वगैरे तुझ्या भाषेमध्ये.
ಸರ್, ನೀವು ಇಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ವರ್ಷದಿಂದ ಇದ್ದೀರಾ?
ನಾವು ಹುಟ್ಟಿದ ಇಲ್ಲೇ ಸರ್, ಈಗ ಅವಾಗಿಂದ
ಇಲ್ಲೇ ಇಲ್ಲೇ ಅವರೆಲ್ಲ.
ಹೌದಾ?
ಚಿಕ್ಕದಿಂದ ತಿಂತಾರೆ.
ಇದು ಕರೆಕ್ಟಾ? ಇಲ್ಲಿ ರಜನಿಕಾಂತ್ ಬರ್ತಿದ್ರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರಲ್ಲ, ಕರೆಕ್ಟ್ ಅಲ್ಲ?
ಹಾ ಹೌದು, ಇಲ್ಲಿ ಬಸ್ ಡಿಪೋ ಇದೆ ಮುಂದೆ, ಅಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ರು ಅವಾಗ ಕಂಡಕ್ಟರ್ ಆಗಿ.
ಹೌದು. ಹಾ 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 ತಿನ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿದ್ರಂತೆಲ್ಲ.
ಅಲ್ಲಿ ಬಂದು ತಿನ್ಕೊಂಡು ಹೋಯ್ತು. ನಾನು ಮೂವತ್ನಾಲ್ಕು ವರ್ಷ, ನಾನು ಇಲ್ಲೇ ಹುಟ್ಟಿದ್ದು, ಅವಾಗಿಂದ ಇಲ್ಲೇ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ, ನಾವು, ರಾಜೇಶ್ ಅಂತ.
ಅಚ್ಚಾ, ನಿಮ್ಮ ಹೆಸರೇನು? ರಾಜೇಶ್ ಅಂತನಾ? ನೀವೇನ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತೀರಾ?
ನಾವು ಡ್ರೈವಿಂಗ್ ಸರ್.
ಅಚ್ಚಾ, ಅದೇ ನಾವು ಬಂದಿರೋದು ಬಾಂಬೆಯಿಂದ. ಆ, ಸ್ವಲ್ಪ ಕುತೂಹಲ ಇತ್ತು, ಏನಿದೆ ಏನು ಅಂತ ನೋಡಕ್ಕೆ ಅಂತ ಬಂದ್ವಿ.
ಎಲ್ಲ ಹೋಟ್ಲು ಚೇಂಜ್ ಆಗಿದೆ, ಇದು ಅವಾಗಿಂದ ಹಿಂಗೆ ಇದೆ.
ಹಿಂಗೆ ಇದೆ.
ಹೌದಲ್ಲ, ಚೇಂಜ್ ಆಗ್ಲೇ ಇಲ್ಲ,
ಚೇಂಜ್ ಆಗಿದೆ.
ಇವ್ರ ತಮ್ಮ ಮಾತ್ರ ಅಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದಾರೆ.
ಅವಾಗಿಂದ ಹಂಗೆ.
ಹಾ, ತಮ್ಮ ಅವ್ರು ಬೇರೆ ಕಡೆ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರು.
ಟೇಸ್ಟು ಹಂಗೆ ಇದೆ ಅಲ್ಲ?
ಟೇಸ್ಟ್
Thank you, thank you.
काय म्हणतात ते, काय म्हणतात?
ते म्हणतात की अं, माझा पण जन्म इथलाच झालेला आहे, मी ड्रायव्हर आहे आणि हे खरं आहे की बाबा रजनीकांत इथे यायचे. इथले प्रत्येक माणसाला माहिती आहे की बाबा इथे रजनीकांत येऊन जायचे, जेवायचे आणि उशीर झाला तर इथे झोपायचे म्हणे.
ओके. आणि आणि टेस्टच्या बाबतीत काय सांगितलं?
टेस्ट म्हणतात जसं आहे तसंच आहे.
अजून पण म्हणजे किती वर्ष झाली असेल तरी पण या प्लेसला?
हा, अजूनही तसंच टेस्ट आहे. या प्लेसला पन्नास पंचावन्न, जास्त पण कमी नाही असं.
अच्छा, तरी सुद्धा तीच टेस्ट मेंटेन केली आणि ती इतकी वर्षे जुने कस्टमर्स म्हणजे लेगसी जपून राहिलेली आहे जवळजवळ.
हा, येस येस येस, बरोबर ना.
आणि प्राइसिंगच्या बाबतीत काय कॉस्टचे चेंजेस झालेत का?
ಕಾಸ್ಟ್ ಎಲ್ಲ ಹೆಂಗಿದೆ ಇಲ್ಲಿ?
ತಿಲಕ್ ನಗರ.
ಕಮ್ಮಿ ಕಮ್ಮಿ ಪ್ರೈಸ್,
ಅಲ್ಲ?
ನಾವು ಹಂಗೆ ಬಂದು ಟಿಕೆಟ್ ಬುಕ್
ದೋಸೆ ಮೂವತ್ತು ರೂಪಾಯಿ, ಎಲ್ಲ ಕಡಿಮೆ ರೇಟ್ ಯಾವ್ದು.
ಮೂವತ್ತು. ಹಾ, ಅಚ್ಚಾ, इथे रेट पण तसेच कमी आहे.
ಸಂಡೇ.
दोन डोसे घेतले तर तीस रुपयामध्ये काम होऊन जातं.
ಟಿಕೆಟ್ ಬುಕ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹಿಂಗೆ ಬಂದು.
अच्छा, दोन डोसा आणि हे ओके.
हा, कोणी गरीब असला कसंही, म्हणजे ज्याच्याकडे पैसे नाहीत, कमी आहेत, तो येऊन इथं पोट भरून खाऊन जाऊ शकतो.
सो रेड्डींनी ही लेगसी त्यांची म्हणजे अशी जपून ठेवली की जुनं हॉटेल, आता नवीन हॉटेल पण आपल्याला बघता येईल कधीतरी एकदा योग आला तर ते सुद्धा आपण बघूया मित्रांनो.
हा, जपून ठेवले, मेंटेन केलंय. हा, बघता येईल, बघता येईल. हा, त्याच्या पुढच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला नवीन हॉटेल नक्की बघता येईल.
सो ही आहे प्लेस जिथून लेजेंडरी रजनीकांत सरांनी सुरुवात केली, बरोबर ना?
बरोबर, एक्झॅक्टली.
ओके,
ಅವ್ರ ಅಣ್ಣ ಇದ್ದಿದ್ರೆ ಚೆನ್ನಾಗಿತ್ತು ಅಲ್ವಾ?
ಚೆನ್ನಾಗಿದೆ.
This is the iconic place आहे Bangalore nine block bus stop जवळ हॉटेल व्यंकटेश्वरा. तिथे रजनीकांत यायचा आणि झोपायचा, जेवायचा. So this is the very iconic place. खूप जुनी आणि अजून पण त्यांनी तशी तशी ठेवलेली आहे.